अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यात चिंचोली गावाजवळ रुद्रायणी देवीचे एक प्राचीन आणि अत्यंत महत्त्वाचे मंदिर आहे. हे मंदिर एका उंच टेकडीवर वसलेले असून तेथे जाण्यासाठी साधारणपणे तीनशे पासष्ट पायऱ्या आहेत. मंदिराचे महत्त्व आणि आख्यायिका. शक्तिपीठापैकी एक असे मानले जाते की देशभरातील एकशे आठशे आदिशक्ती पीठापैकी रुद्रायणी देवीचे हे चौदावे शक्तिपीठ आहे. त्यामुळे या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. प्रभू श्रीरामाच्या पाऊलखुणा. या परिसराला प्रभू श्रीरामाच्या पाऊलखुणांनी पावन झालेले मानले जाते, ज्यामुळे या ठिकाणचे महत्त्व अधिक वाढते. जागृत देवस्थान. रुद्रायणी मातेचे हे जागृत स्थान मानले जाते आणि त्यामुळे भाविकांची येथे नेहमीच गर्दी असते. विशेषतः नवरात्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येत असतात. मंदिराची वैशिष्ट्ये. नैसर्गिक सौंदर्य. मंदिर एका उंच टेकडीवर असल्याने असल्यामुळे तिथून सूर्योदय आणि सूर्यास्ताचे विहंगम दृश्य अनुभवता येते. मंदिराच्या आजूबाजूचा निसर्ग रमणीय आहे. तळे. मंदिराच्या परिसरात एक तळे आहे, ज्याचा आकार पायाच्या तळव्याप्रमाणे आहे. पावसाळ्यात यात कमळे फुलतात, पण उन्हाळ्यात तो तलाव कोरडा असतो. नवरात्री उत्सव. नवरात्रीत येथे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. या काळात दुरून दुरून भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि मंदिरात मोठी गर्दी होते. जवळचे ठिकाण. अकोल्यापासून हे मंदिर सुमारे तीस किलोमीटर अंतरावर तर बार्शीटाकळीपासून पंधरा किलोमीटरवर आहे. इतिहास आणि पौराणिक कथा. या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे आणि अनेक पौराणिक कथांशी तो संबंधित आहे, परंतु त्याबद्दल सविस्तर माहिती सहज उपलब्ध नाही. असे मानले जाते की हे मंदिर पुरातन काळापासून अस्तित्वात आहे आणि तेथे अनेक वर्षापासून देवीची पूजा केली जाते. दर्शन आणि प्रवास. रुद्रायणी देवीच्या दर्शनासाठी अनेक भाविक खास करून नवरात्रीच्या काळात येथे मोठ्या प्रमाणावर येतात. टेकडीवर चढण्यासाठी पायऱ्यांची सोय असल्याने भक्तांना दर्शनासाठी सहज सोपे जाते. हे स्थान धार्मिक पर्यटनासाठी एक महत्त्वाचे ठिकाण बनले आहे. सारांश. चिंचोली अकोला येथील रुद्रायणी देवीचे मंदिर एक प्राचीन आणि जागृत शक्तिपीठ आहे, जे आपल्या धार्मिक महत्त्वाबरोबर नैसर्गिक सौंदर्यासाठीही ओळखले जाते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी गावोगावचे मंदिरे या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा.